चोरी करण्यासाठी शिरलेल्या चोराच्या मारहाणीत मृत्यू प्रकरणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांच्यासह इतर सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
धवलनगर येथील प्रतापगडावर चोरी करण्यासाठी शिरलेल्या चोरट्याला आठ जणांनी पकडून मारहाण करीत अकलूज पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर त्या चोरट्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या आठ जणांविरुद्ध मृताच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीवर अकलूज पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अकलूज पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अभिजित उत्तम केंगार वय एकवीस राहणार वाघोली तालुका माळशिरस हा चोरी करण्याच्या उद्देशानं धवलनगर अकलूज येथील डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या प्रतापगड बंगल्याच्या आवारात अठरा जानेवारी रोजी रात्री पावणे दहा वाजता शिरल्यावर डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील, सतीश पालकर, मयूर माने व इतर चौघा जणांनी मिळून चोरट्याला मारहाण करून अकलूज पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान एकशे चौसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करून तो जखमी असल्यानं त्यास पोलिसांनी अकलूज उपजिल्हा रुग्णालयात उपचारास दाखल केले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अकलूज उपजिल्हा रुग्णालयात उपचारास दाखल केले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मयताच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीवरून अकलूज पोलिसांनी काँग्रेस आयचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील, गिरजनी गावचे माजी सरपंच सतीश पालकर व सदस्य मयूर माने, हिरा खंडागळे राहणार अकलूज, इतर चार साथीदारांवर भारतीय दंडविधान तीनशे चार, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून यातील सतीश पालकर, मयूर माने यांना अटक करून माळशिरस न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना पंचवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याचं पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांनी माहिती देऊन इतर आरोपी फरार असल्याचं सांगितलं. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सई भोरे पाटील या करीत आहेत.